सप्तशृंगी गडाच्या घाट रस्त्यावरील वाहतूक सुरू असलेल्या दरड प्रतिबंधक उपाययोजनेच्या कामासाठी पंचवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस ते नऊ जानेवारी दोन हजार पंचवीस या कालावधीत सकाळी सहा ते दुपारी साडे अकरा या वेळेत बंद करण्यात येणार असल्याचा आदेश सहाय्यक जिल्हाधिकारी तथा उपविभागीय अधिकारी अकुनुरी नरेश यांनी निगर्मित केला आहे सप्तशृंगीगड ते नांदुरी या रस्त्यावर दरड प्रतिबंधक उपाययोजना जाळी बसविणे चा चा वो बॅरिगेड बसविणे हे काम प्रगतीपथावर सुरू आहे कालावधीत सकाळी सहा ते दुपारी साडे अकरा या वेळेत वाहतूक बंद करणे आवश्यक आहे सदर रस्त्यावर पर्यायी रस्ता उपलब्ध नसल्यामुळे सार्वजनिक सुरक्षेच्या दृष्टीने पंचवीस सत्तावीस अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी व तसेच दोन चार पाच नऊ अकरा बारा सोळा अठरा एकोणवीस तेवीस डिसेंबर तसेच सहा आठ नऊ जानेवारी दोन हजार पंचवीस या दिवशी व चोवीस डिसेंबर ते पाच जानेवारी दरम्यान वाहतूक सुरू राहणार आहे गडावर भाविकांच्या गर्दीचे असणारे दिवस अर्थात मंगळवार शुक्रवार शनिवार व रविवार या दिवशी पूर्ण दिवस रस्ता खुला ठेवण्यात येणार आहे नाताळाची ना सुट्टी व नऊ वर्षाच्या स्वागतासाठी सप्तशृंगी गडावर संभाव्य होणारी गर्दी लक्षात घेता प्रशासनाने चोवीस डिसेंबर ते पाच जानेवारी असे सलग बारा दिवस थे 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 रस्ता सुरळीत ठेवून चालू ठेवण्याचा निर्णय घेतल्याने भाविकांसह गडावरील व्यापारी ग्रामस्थ यांनी समाधान व्यक्त केले आहे वरील नियोजित तारखांना काम होणे आवश्यक असल्याने रस्ता वाहतुकीस बंद ठेवणे आवश्यक आहे त्यानुसार आपत्ती व्यवस्थापनानुसार सहाय्यक या जिल्हाधिकारी यांनी सार्वजनिक बांधकाम उपयोगात क्रमांक चार कळवण यांच्याकडील दिनांक अठरा अकरा दोन हजार चोवीस पत्रान्वये सप्तशृंगीकडे नांदुरी रस्त्यावर दडड प्रतिबंधक उपाययोजना अंतर्गत कामा करता नांदूर इथे सप्तशृंगी हा रस्ता दिलेल्या ग्राहकांना सकाळी सहा ते दुपारी साडे अकरा वाज या वेळेत घाटमार्गावरील रस्त्यावरील सैल खडक व दरड काढण्यासाठी बंद करण्यात येणार आहे लोकसभा विशेष प्रतिनिधी कळवत